नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे, सुरू झालेलं आहेत. महानगरपालिकेच्या आरक्षण सुद्धा डिक्लेअर झालेलं आहे. त्यामुळे आता काही काळामध्ये महानगरपालिका लागेल. पण या सगळ्या महानगरपालिकांमध्ये सर्वात महत्वाची महानगरपालिका होती ती मुंबई महानगरपालिका. इथे मात्र आता AIच्या जमान्यामध्ये रेल्वे इंजिनला मशाल लावण्याची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीचं एक राजकीय चित्र उभं झालेलं आहे. कारण की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. जवळपास त्यांची युती निश्चित झालेली आहे. या युती बाबतीत नेमकं या युतीचे महाराष्ट्राच्या राजकारणावर, मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणावर कुठल्या प्रकारचे परिणाम दिसू शकतात, हे महानगरपालिकेपुरते थांबतात की त्या पुढे जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणावर याचे परिणाम पडतात, याविषयी सखोल विश्लेषण करण्यासाठी प्रसिद्ध पत्रकार की जे आपल्या रोखठोक भूमिकेसाठी नावाजलेले आहेत, त्यांनी जी एकदा भूमिका मांडली त्यापासून परत फिरणं हे जे त्यांच्या रक्तात नाहीये, असे Aaba Shinde आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आबा, नेमकं ही जी दोन भाऊचं मनोमिलन झालेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं की हे मनोमिलन झाल्यानंतर याचा प्रभाव जो आहे तो राजकारणावर काय पडणार?
हां, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे आणि याच्यावर खूप चर्वित चर्वण सुरू आहे. माझं आकलन असं आहे की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी जर युती केली, म्हणजे त्या रेल्वे इंजिनच्या चिमणीमध्ये जर मशाल ठेवली आणि जनतेसमोर जर गेले तर यांना शून्य परिणाम मिळणार.
नाही, पण
या युतीचा परिणाम शून्य असणार आहे.
नाही, आता असं म्हणायचं आबा, तुमचा एक व्हिडिओ की जो जबरदस्त व्हायरल झाला होता, 1.5 अधिक 3.5, 1.5 अधिक 9 बरोबर 38, हे जे तुम्ही ह्या दोन भाव एकत्र आल्यानंतर काय घडू शकतं राजकारणात चमत्कार, हा व्हिडिओ तुम्ही बोलवला होता.
9.
मग तुम्ही तुमच्या बनवलेल्या व्हिडिओपासून वापस फिरतायत काय?
नाही, मी माझ्या भूमिकेपासून अजिबात मागे येत नाहीये. तुम्हाला जर आठवत असेल चांगलं तर त्या व्हिडिओमध्ये मी हे सांगितलं होतं की हे दोन्ही बंधू जर एकत्र आले कुठल्या पद्धतीनं, या इंजिनच्या चिमणीमध्ये मशाल खोवून नव्हे, हे दोन्ही बंधू एकत्र येऊन दोन्ही Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष एकमेकांमध्ये जर मर्ज झाले आणि Uddhav Thackeray हे बाळासाहेबांच्या भूमिकेमध्ये Shiv Sena प्रमुख म्हणून मातोश्रीवर जाऊन बसले आणि Shiv Sena ही संघटना जर राज ठाकरेंच्या स्वाधीन केली तर मात्र या सगळ्या विरोधकांना पळता भुई थोडी होईल. 9 अधिक 1.5 बरोबर 38 नाही, 40-45 देखील होऊ शकतं. या भूमिकेशी मी आजही ठाम आहे.
परंतु मी हे का बोलतोय की फक्त यांची युती झाल्यानंतर जनता काय यांच्यासोबत येणार नाही. 19च्या निवडणुकीमध्ये भाजप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, म्हणजे त्यावेळी शिवसेनाच होती, हे एकत्र आले. या युतीला लोकांनी मतदान केलं आणि त्यांना बहुमत दिलं. मात्र उद्धव ठाकरेंनी त्या युतीचा धर्म सोडून ते काँग्रेससोबत गेले. हे जनतेला पटलं नाही. हे पटलं नाही. त्याचबरोबर पुढे भाजपाने 2021-22 मध्ये शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि त्यांनी सत्ता काबीज केली, हे सुद्धा जनतेला पटलेलं नाही. आणि म्हणून ह्या दोन भावांची जर युती झाली आणि या युतीला म्हणून मतदान केलं तर पुन्हा हे भाऊ सत्ता कारणासाठी एकत्र राहतीलच का याची शाश्वती नाही. उद्या पुन्हा जर Raj Thackeray भाजपसोबत गेले किंवा Uddhav Thackeray काँग्रेससोबत गेले, आणखी कुठे गेले, यांची युती तुटली तर मग जनतेची फसवणूक होणार आहे. आणि एकदा फसवणूक झालेली आहे म्हणून जनता पुन्हा अशा आमिषाला बळी पडणार नाही. या दोन्ही भावांना खरंच महाराष्ट्राचं, आणि तुम्ही जसं बोललात की जर हे दोन भाऊ अशा पद्धतीने एकत्र आले तर मात्र फक्त मुंबई महापालिका, पुणे महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाच नव्हे, या महाराष्ट्राच्या राजकारणाला देखील वेगळी कलाटणी मिळेल आणि जेवढे काही विरोधी पक्ष आहेत या सगळ्यांना पळता भुई थोडी होईल, आपली जमीन वाचवणं त्यांना मुश्किल होईल. परंतु मग हे एकत्र, हे जर तुम्हाला मला कळतंय तर मग त्या दोन्ही बंधूंना कळत नाही का? पण खरी गंमत कुठे माहिती का, की मला सांगा की जेव्हा उद्धव ठाकरेंना बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेचं कार्याध्यक्ष केलं त्यावेळेस राज ठाकरेला काय त्या शिवसेना त्या सेना भवनमध्ये चपराशीची नोकरी होती का? नाही, त्यांच्याकडे युवा सेना सोपवली होती. तरी पण त्यांनी वेगळा पक्ष काढला. त्याचं कारण काय की पक्ष असला, पक्षाचं अस्तित्व असलं तर कुठून कुठून कशा प्रकारची मिठाई येते याची जाणीव राज ठाकरेला होती. कशामुळे होती? 95ला जेव्हा सत्ता आली तेव्हा हे सगळे मिठाईचे पेटे खोके गोळा करण्याचं काम हे राज ठाकरेंकडे होतं. हे मी एवढ्या विश्वासानं का सांगतोय, त्यावेळेसच्या एका मंत्र्याच्या बंगल्यावर मिठाईचं खोकं पॅक करायला मी स्वतः होतो आणि Raj Thackeray मंगळवारी ती खोकं घेऊन गेले. आणि म्हणून या पद्धतीनं या सत्तामध्ये वेगळं अस्तित्वाची जाणीव राज ठाकरेला असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना काढली. ब्लू प्रिंट तयार आहे, फलान आहे, बिस्तान आहे, काय कोणी अडवलं तुम्हाला ब्लू प्रिंट इम्प्लिमेंट करायला? आणि राजकारणामध्ये एक सांगतो संतोषजी तुम्हाला, तुम्ही नवख्या राजकारण्यांवर जनता खूप लवकर विश्वास टाकते, पण तो मिळवलेला विश्वास टिकवणं हे त्या नेत्यावर अवलंबून असतं. तो जर टिकवला नाही तर जनता पुन्हा त्याला कुठेच विचारत नाही. राज ठाकरेंनी पक्ष स्थापन केल्याबरोबर पहिल्यांदा विधानसभेमध्ये भरघोस मतदान त्यांना केलं. नाशिकची महापालिका त्यांच्याकडे दिली, पुण्याच्या महापालिकेमध्ये मोठ्या संख्येने नगरसेवक तिथे निवडून आले. पण त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या सत्तेचा दुरुपयोग केला, खळखट्याक करून जिथे पैसा असेल तिथे आंदोलन करायचं आणि आंदोलन केलं की पैसे आले की आंदोलन थांबवायचं, मग ते टोल नाक्याचं आंदोलन असेल, खळखट्याक आंदोलन असेल, काय असेल, नाशिकची महापालिकेमध्ये त्यावेळेसचे जे तत्कालीन नगरसेवक होते त्यांची आज काय अवस्था आहे, ती अवस्था का झाली त्यांना जाऊन विचारा. तर एकदा तुम्ही कमावलेला विश्वास तुमच्या कृतीने घालवला तर पुन्हा जनता तुमच्यावर विश्वास टाकत नाही. तुमच्या सभेला लाखों गर्दी होईल, परंतु सभागृहात तुमची माणसं जाणार नाही, हे राज ठाकरेला जनतेने दाखवून दिले. आणि म्हणून मी म्हणतो की जर हे दोन भाऊ अशा पद्धतीने एकत्र आले तरच 9 अधिक 1.5 म्हणजे 1.5% मनसेचे मतं आणि 9% Raj Thackeray उद्धव ठाकरेचे मतं हे 38 काय 40-45 पर्यंत जाऊ शकतात. याची जाणीव भाजपला आहे आणि म्हणून ते इग्नोर केल्याचं नाटक करतायत आणि हे एकत्र कसे येणार नाही याच्या खेळी करतायत.
नाही, आता जसं तुम्ही म्हणतायत की बाबा या दोन भाऊ एकत्र आल्यामुळे कुठलाही परिणाम होणार नाही, पण मला हा प्रश्न पडतोय की जो परंपरागत शिवसेनेचा मतदार आहे किंवा आपण मराठी माणूस मतदार म्हणू, हा मतदार नेमका मग जाईल कुठं?
नाही नाही, आता गंमत अशी आहे की तुम्ही मागच्या लोकसभेचं जर चित्र बघितलं असेल तर अल्पसंख्याक म्हणजे ज्यांना आपण मुस्लिम समाज म्हणतो, या मुस्लिम समाजानं मोठ्या संख्येनं उद्धव ठाकरेंना मतदान केलं, त्यांच्या पाठीशी उभं राहिले. का राहिले? कारण Uddhav Thackeray काँग्रेससोबत गेले होते, म्हणून त्यांची एक सेक्युलर इमेज समोर आली, म्हणून त्यांनी जे तर मुस्लिम समाजानं त्यांना मतदान केलं. पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराला मुस्लिम समाज मतदान करणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेला स्थानिकचे प्रश्न असतात. ज्या ठिकाणी पंजाचा उमेदवार असेल तिथे पंजाला मतदान होईल, ज्या ठिकाणी पंजाचा उमेदवार नसेल आणि मशालचा उमेदवार असेल त्या ठिकाणी जो सक्षम मुस्लिम उमेदवार असेल त्याला मतदान होईल, जो सक्षम नसेल तर 50% मुस्लिम समाज मतदानाला जाणार. त्यामुळे हा मतदार काही उद्धव ठाकरेंकडे वळणार नाही, भाजपकडे जाण्याचा काही संबंध नाही.
नाही, बाळासाहेब ठाकरेंना जो मानणारा वर्ग आहे, जो आजही मराठी माणसामधला जो बाळासाहेब ठाकरेंना मानणारा वर्ग आहे, तो वर्ग तुम्हाला काय वाटतं की नेमका हा मग आता बाळासाहेबांचे विचार वेगळे होते, बाळासाहेबांचे विचाराचे जे लोक आहेत ते नेमकं राज ठाकरेकडे चाललेत, उद्धव ठाकरेकडे चाललेत की त्यांनी आता आपले विचार बदलून ते तिसरा पर्याय निवडतायत, तुम्हाला काय वाटतं?
आता बाळासाहेबांच्या काळामध्ये त्या जनरेशनमधून जे तयार झालेले शिवसेना प्रेमी जनता होती ती पिढी आता जवळजवळ असताना गेली. मग त्यामध्ये तुम्हाला सांगतो मी की बाळासाहेबांचे सहकारी असलेले दिवाकर रावते आज कुठे आहेत, त्यानंतर तुमचे आपले जोशी सर तिथं आता स्वर्गवासी झालेले आहेत. त्यांच्यासोबतची जी मंडळी होती त्यांच्यासोबतची तीच आता मंडळी कुठे सक्रिय राजकारणात दिसत नाही. त्यामुळे ती पिढीसुद्धा जी आहे ती पिढी आता अस्ताला गेलेली आहे. आणि जे काही त्यांच्या त्या पिढीनं पुढच्या पिढीला ते बाळासाहेबांचे विचार दिलेले आहेत तो सुद्धा मतदार आता हे सगळं परिस्थिती बघून तो मतदार जे तर तटस्थ झालेला आहे, तो मतदानालाच जाणार नाही.
त्यामुळे बाळासाहेबांच्या नावावर जे मतदान होत होतं ते मतदान आता काही एकनाथ शिंदेलाही मिळणार नाही आणि Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना मिळणार नाही.
आबा, मला एक आता एक तुम्हाला शेवटचा पण जो अख्ख्या महाराष्ट्राच्या मनात प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर अद्याप तरी कुठल्याही वृत्तवाहिनीने दिलेलं नाहीये. पण अपेक्षा तुमच्याकडनं की तुम्ही खरं उत्तर देता. या चिमण्यांनो परत फिरा असं बाळासाहेब ठाकरेंनी Raj Thackeray यांना उद्देशून म्हटलं होतं. Raj Thackeray यांनी बाळासाहेब ठाकरेंचे म्हणणं सुद्धा त्या काळात ऐकलं नव्हतं, अशा चर्चा त्या काळी मीडियामध्ये होत्या. त्याच्यानंतर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्रित येतील याची सुतराम शक्यता नव्हती. पण अचानक हा हिंदीचा मुद्दा हा फक्त एक पर्याय होता जवळ येण्याचा, की या दोघांना जवळ येण्याशिवाय पर्याय नव्हता आणि या मागचे नेमकं कारण काय होते की त्यामुळं हे दोन जे भाऊ आहेत ते एकत्रित येणार नाही असं आपल्याला वाटत होतं आणि ते घडलं सुद्धा. अचानक यांच्यामध्ये एवढं मनोमिलन व्हायच्या मागं तुम्हाला नेमके कारण काय वाटतं?
खूप छान प्रश्न विचारला. तुम्हाला सांगतो मी, मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प जर तुम्ही बघितला तर आपले जे देशामधले छोटे छोटे राज्य, मिझोराम असतील, त्रिपुरा असतील, असे सीमांचल राज्य असतील, यांच्या अर्थसंकल्पांपेक्षा मोठा अर्थसंकल्प 75 लाख कोटीचा अर्थसंकल्प दरवर्षीचा मुंबई महानगरपालिकेचा आहे. आणि इथेच खरी गोम आहे. मुंबईवर सत्ता म्हणजे महाराष्ट्रावर सत्ता असल्यासारखं आहे. तुम्हाला सांगतो मी, मुंबईचा एक नगरसेवक आपल्या इकडच्या राज्यमंत्र्यापेक्षा त्याला जास्त मान आहे, कारण त्याला तेवढं बजेट तिथं मिळतं राज्यमंत्र्यापेक्षा जास्त. आणि म्हणून याच्या मागे सगळं अर्थकारण आहे. मुंबईची सत्ता ताब्यात राहिली तर मोठा आर्थिक स्रोत तिथून मिळतो आणि त्याच्यासाठी त्यांची ही आर्थिक प्राप्तीसाठीची अपरिहार्यता म्हणून हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत. हे काही याचं मनोमिलन झालंय किंवा यांना फार त्यांच्या बाळासाहेबांच्या विचारांचं कुठेतरी ऱ्हास होतोय म्हणून त्याचा पश्चाताप झाला, अजिबात नाही. आणि हे सगळं विरोधकही जाणतात, मुंबईची जनताही जाणते. म्हणून मी म्हटलं की हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन त्याचा परिणाम शून्य दिसणार आहे. हां, मात्र यांनी जर त्या दोघांचे पक्ष एकमेकात मर्ज केले, Uddhav Thackeray साहेब जर बाळासाहेबांच्या भूमिकेत शिवसेना प्रमुख म्हणून राहिले आणि पक्ष संघटना जर राज ठाकरेंच्या स्वाधीन केली, सगळा शिवसेना प्रेमी जनता या महाराष्ट्रातली पेटून उठेल.
आता आबा, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. याही प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत मी कुठल्या वृत्तवाहिनीवर बघितलेलं नाही. प्रश्न हा आहे की मागच्या 5 वर्षांमध्ये, जवळपास 5 वर्षाच्या काळात जेव्हा Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले तेव्हापासून ते आजपर्यंत आपण अभ्यास करू, त्यांची इमेज कट्टर हिंदुत्ववादी नेता ह्यापासून म्हणजे बाळासाहेब ठाकरेपासून ते उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत जी इमेज होती शिवसेनेची, ती इमेज आता कुठं ना कुठं सेक्युलर झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला मागच्या 2.5-3 वर्षामध्ये Raj Thackeray हे हिंदुत्वाबाबतीत आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मग आता हे जे विचित्र जोडी म्हणजे विचित्र विचारांची जोडी तयार झाली आहे, हे नेमकं काय होईल पुढं? कारण की मुस्लिम समाज मग राज ठाकरेंना जवळ घेईल काय, किंवा हिंदू समाज हा उद्धव ठाकरेंना जवळ घेईल काय? हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये नेमकं होईल काय?
तुमच्या प्रश्नामध्ये तुमचं उत्तर आहे की ही जर जोडगोळी ही विचित्र जोडी जर आहे, ज्याला आपण असंघाशी संघ म्हणतो, तर असंघाशी संघ केल्यानंतर त्याला समाज कधीच मान्यता देत नाही, त्यामुळे यांना समाज मान्यता मिळण्याचा प्रश्नच येत नाही. आणि राहिला प्रश्न की मुस्लिम समाज यांच्या, मी पण आधीच सांगितलं तुम्हाला की उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत जाण्याची भूमिका घेतली म्हणून त्यांना सेक्युलर म्हणून लोकसभेला त्या मुस्लिम समाजानं त्यांना मतदान केलं, विधानसभेला तोच मुस्लिम मतदारसंघ उद्धव ठाकरेसोबत गेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तर मुस्लिम समाज त्यांच्यासोबत जाण्याचा काही संबंधच नाही. आणि बाळासाहेबांची Shiv Sena आता राहिली कुठे? परभणीचा जर तुम्ही विचार केला, बाळासाहेबांच्या शिवसेनेमधले त्या मुशीतले जे आमदार खासदार होते, मग ते शिवाजी माने असतील, तुकाराम लेंगे पाटील असतील, सुरेश जाधव असतील, गुंडावार असतील, यांची जी निष्ठा पक्षासोबत होती ती आता कुठे राहिली? आता सगळं अर्थकारणाने सगळे बरबटलेले आहे आणि पैसे देऊन तिकीट मिळतं शिवसेनेचं, पैसे देऊन तिकीट आणायचं, पैसे देऊन निवडून यायचं. त्याच्यामुळे जनतेच्या प्रश्नाशी आणि शिवसेनेशी तत्वाशी त्यांना काही देणं घेणं नाही. आणि हे सगळं करून ह्या सगळ्या आपल्या मतदारसंघाची वाट लावून कार्यसम्राट म्हणून मिरवायचं. जनतेनं गाडीला हार घातला तो गाडीला हार लावायचा, ज्या दिवशी कोणी हार घातला नाही त्या दिवशी ड्रायव्हरने जाऊन बाजारातून हार लावायचा, आणायचा आणि गाडीला लावायचा. ही संस्कृती आलेली समोर. अहो, लोकप्रतिनिधींनी त्यांच्याच कार्यकर्त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्याची जमीन लाटण्यापर्यंत इथल्या लोकप्रतिनिधींची जर मदत जात असेल तर शिवसेनेबद्दल सामान्य जनतेमध्ये कुठून आस्था राहणार आहे? धन्यवाद.
तर हे होते आबा शिंदे. आबा शिंदे यांच्या म्हणण्याप्रमाणे मशाल आणि इंजिन एकत्र येऊन खूप काही साध्य होणार नाहीये. हे चिमणीमध्ये मशाल काही होणार नाहीये.
हा, म्हणजे त्या इंजिनच्या चिमणीमध्ये मशाल कोंबून काही होणार
ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे याचा खूप मोठा परिणाम ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होणार नाहीये. आबा शिंदेचं हे वक्तव्य, हे जे त्यांनी अंदाजा व्यक्त केलेला आहे, त्यास तो खरा होतो की खोटा होतो हे पाहण्यासाठी आपल्याला काही महिने वाट बघावी लागणार आहे.
फेब्रुवारीमध्ये बघू.
पण एकंदरीत आबांच्या म्हणण्याप्रमाणे या दोन भाऊ एकत्र आल्यामुळे कुठलाही परिणाम हा राजकारण होणार नाही.